तर मंडळी ही आहे ऑटो आणि ही आपली धन्नू. मामू कुठे होतो आपण?
नाही, मासे बघायला.
कशाला रे? मासे बघायला.
मासे बघायला आहे ना, मासे घ्यायला पण.
हां, लोक म्हणतात लिलाव असतो, मग आज आम्ही प्रत्यक्ष पाहायला चाललोय.
हो, खूप मोठा लिलाव असतो तिकडे, खूप मोठा लिलाव.
तर मंडळी आम्ही हरणाला जातोय मच्छी आणायला आणि आम्हाला राज, शुभम, सुभान्या <laughs> हे बघा आमची गाडी बघा, मोठी ट्रॅव्हल. काय काय
हम्म.
हे बघा इकडे बोलूया.
आता
एवढा कितीचा अंतर होता तो? आता इथं रामाच्या मंदिरात बाहेर पडलो. हा.
आमची रिक्षा, आमच्या रिक्षामध्ये गँग बघा किती बसलाय. माया ना इकडं समजू राज, शुभम आणि संतोषांना.
वरचा पण काढ वरचा.
आ मंडळी आम्ही आता हर्णे बंदरावरती पोहोचलोय. काय दादा किती वेळा आपण झालो?
हो
अर्धा एक तासात आलो असेल ना अण्णा?
हो.
एक तास आपल्या गावातून आलो. आता बघूया लिलाव मिळतोय की नाही आपल्याला. हे बघ गाडी आले. हे काय, अरे हे आले पहिलेच आलेत मग. तर मंडळी हा आता हर्णे बंदरावरती आहेत. हा बघा गुरं बघा, आणि हा समोर दिसतोय तो तिथे लिलावाचं सगळं चालतं मच्छीचं. आता बघूया आपण. सगळी जत्रा फुलले ना शुभम?
हम्म.
नाही कसं वाटतंय मग पहिल्यांदा ना?
मस्त. पहिल्यांदा सेकंड.
कुठं?
हे तीन 1200 आहेत, कमी करून देणार.
कुठले?
हे तीन किलो घेतला तर 1500ला किलो, ह्याचा देणार कमी करून.
नाही नाही, बराच बराच
अरे तू बोल.
राज दादा काहीतरी सांगतात, काय बोलताय सांगा मला.
कॅरेट, डायरेक्ट कॅरेट घेऊन टाकूया एक मोठ्याच्या मोठा.
कॅरेट मंडळी आता एवढे जण आहेत तर तो असा म्हणजे मोठी डील केलेली आहे की एकच कॅरेट उचलूया, 10 जणांमध्ये वाटून घेऊया.
हा, मग ते चांगलं होईल.
तर मंडळी इकडे मोठा बाजार भरलाय आणि इकडे लिलाव चालू आहे. हे बघा
जाम होते मासे.
ना जाम नाही कोळंबी बघ वास.
अरे कोलंबी मासे नाही जास्त होते. आता आम्ही एवढे जण आहोत, पुरले पण पाहिजे.
पुरे पुरे.
किती मावशे?
आणि पापलेट कसे?
ए बाबा, नाही पुरले नाही ती मिसरी पण आहे.
हा,
दादा पण ती जातात मिसरी पण देतात.
हे एका रेट बोला. हे पटा हे डालबी कशी दिल्या पुढे?
मेहंदी टाक ना ह्यातला. अगं दिसा थोडी होत अशी मेहंदी लाव.
किती रुपये? वाटा हे मावशी बराच बोलतेस.
अशी नाही लावली मी, अशी ही बघ, हे अशा वाटे नाही आहेत.
हा नाही नाही मग नाही बराच बोलते.
जास्त नाही सांगितले सगळ्याचे भावा, मी तर जास्त नाही सांगितले. लोक ह्या 300 रुपये सांगितले का वाट्याचे?
अरे अजून फाट्या नाही लावलेले.
300 पण 300 देशील?
नाही 200 बरोबर आहे.
300,
नाही 200 मावशी बरोबर आहे.
300 दोघांचे दे चल.
सगळा देऊ घेऊ मग आम्ही.
250.
हा
हा
ए पापलेट आहे दोन्ही वाटा 800.
मावशी थोडी लाव चल.
250.
वारीमध्ये काय नाही, एक नंबर खायला.
नाही 400 रुपये नाही ते मला. बोल किती बोल.
400 रुपये दे दादा, 14 आहेत. मग तू किती बोलते? तुला माल पण किशा नाही कसा आहे ते.
एक बांगरा तो एक सुरमई सगळा बा खराब ना आता घेतलाय माणूस दिले 7000 टन.
बोल बोल
दोन घेते वाटे एकच मग 350.
एकच एकच.
एवढी मोठी पण आहे बघ, 1200ची सुरमाईची नाही पण त्याची मोठी मोठा खासून घाल.
काय दिलं बोल. काय खरपड होईल रे?
पालू आहे पालू.
किती आहे ते? 300 बोलली ती. आपला रेट बोलायचा. तू बोल
अरे बाबा ताजा ते खरपाला घसला
बोल, तू बोल, मी घेतला.
ताजा आहे ते.
अशी बोल किती? 150 बोल.
नाही हो.
बोललो मी, बोल लवकर.
नाही एवढा 150.
200 देऊन टाक.
220 रुपयाच्या 2000.
नाही 200 देऊन टाक. दे पिशवी दे. नको साफ नको, मी करेन.
मामू
आजा ही बाई, ही सर्व कोलंबी देते.
कवरा डील झाली,
200 जास्त
कवरा डील झाली.
200ला घेतला, 200ला.
200ला.
नको, हे बांगडं पाहिजे होतं ना कुणाला?
कंटाळलास?
कंटाळलो माझा जबर झाला होता, मावलं जिंकलो.
डील चांगली झाली.
एक नंबर झाली डील.
हा, बडा बडा मावरा.
माझी डील एकदम मस्त. पालू मिळालं पालू.
मंडळी सगळे आता कंटाळलेत आणि आता मस्त की थंड थंड लिंबू पाणी पितात.
बोल काय बोलतेस? माल फ्रेश आहे बाबा, आता सकाळचा पण नाही, आता घेतलेला पण नाही.
काय डील होतंय की नाही? रुपया डील होतंय की नाही?
तुला एवढी 200 कोणी पडू
<laughs> नाही तर गोविंदा व्हायचा. हा आमच्याकडचा सनसेट पॉइंट.
तिथं आपण हा
फोन नेटवर्क आहे बघ.
हा तिथे इथनं ह्या घरात पार्टी गाडी आहे. हा तिथं आतमध्ये गेलो असतो.
कर तू.
हा चला निघूया ना.
2 मिनिट, 2 मिनिट.
शुभम, अ शुभम.
माझा कुठे काळा चेहरा तुझ्या. व्हॉट्सअप करलो.